नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आज एक महत्त्वाची अपडेट पाहणार आहोत.
गाई, म्हशी, शेळ्यासाठी ऑनलाईन अर्ज कसं करायचा, त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम गुगलमध्ये जायचं आहे. गुगलमध्ये महा BMS किंवा पशुसंवर्धन असं सर्च करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर अशी महा BMS ही वेबसाईट दाखवली जाईल आणि ती वेबसाईट तुम्हाला इथं पाहायची आहे. गुगलमध्ये व्यवस्थित सर्च करून घ्या. ती वेबसाईट तुमच्यासमोर अशी दिसेल. त्यानंतर तुम्हाला महा BMSवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर असं तुमच्यासमोर डॅशबोर्ड दिसेल. खाली तुम्हाला इथं तीन ऑप्शन दिसतील. पशुसंवर्धन विभाग महाराष्ट्र राज्य यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. नोटिफिकेशन मागितलं तर नोटिफिकेशन तुम्हाला द्यायचं आहे. इथं क्लिक करून घ्यायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर परत नवीन पेजवर डायरेक्ट क्लिक केलं जाईल तुम्हाला आणि इथं तुम्हाला दाखवलं जाईल की पशुसंवर्धन विभाग महाराष्ट्र राज्य. इथं थोडंसं वरी स्क्रोल केल्यानंतर खाली तुम्हाला तिथं नोटिफिकेशन दाखवले जातील. नोटिफिकेशन काय संपूर्ण सविस्तर वाचून घ्या. पशुसंवर्धन विभाग महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत नाविन्यपूर्ण योजना आणि जिल्हास्तरीय योजना या अंतर्गत ऑनलाईन पद्धतीने लाभार्थी निवडीची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. मोबाईल ॲप याचं लवकरच तयार करून देण्यात येणार आहे. अर्जदारांनी योजनेअंतर्गत अर्ज हे 3 मे 2025 ते 2 जून 2025पर्यंत करायचे आहेत. योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी ah.mahabms.com हे संकेतस्थळ आहे आणि मोबाईल ॲप तुम्हाला लवकरच उपलब्ध करून देण्यात येणार आहे. ते ॲप प्ले स्टोअरवरून तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. जर तुम्ही ऑलरेडी तुमच्या मोबाईलमध्ये ते ॲप असेल तर ते ॲप तुम्हाला डिलीट करायचं आहे आणि परत प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर जर पाहिला तर 3 मे 2025 ते 2 जून 2025 या कालावधीमध्ये यापूर्वी अर्ज न केलेल्या नवीन लाभार्थ्यांना फक्त नोंदणी आणि अर्ज करता येणार आहेत. जुन्या लाभार्थ्यांनी करायचे नाहीत. लाभार्थ्यांना योजनेच्या पुढील टप्प्यात वेळोवेळी कागदपत्र अपलोड करण्यासाठीचे स्वतंत्र कालावधी देण्यात येणार आहे. अर्जदारांनी अर्ज करताना त्यांची सर्व वैयक्तिक माहिती अचूक भरणे आवश्यक आहे, परंतु अर्जदाराची वैयक्तिक माहिती भरताना काही चूक झाल्यास त्यामध्ये फक्त एकदाच बदल करता येतो, परंतु ही सुविधा फक्त यावर्षी अर्ज करणाऱ्यांसाठीच आहे. ह्याच्या अगोदर जर 21, 22, 22, 23, 24मध्ये अर्ज केलेले असतील तरी अर्ज करायचे नाही आहेत. नगरपालिका, महानगरपालिका, पंचायत समिती, नगर परिषद, कटक मंडळी अशांसाठी ही योजना लागू नाही. फक्त ग्रामपंचायत क्षेत्रातील रहिवाशांना लागू आहे. 2021-22 वर्षी अर्ज केलेल्या लाभार्थ्यांची प्रतीक्षाधीन यादी ही पुढील 5 वर्षे ग्राह्य म्हणजेच 21मध्ये केलेल्या 26पर्यंत पात्र आहेत. 21-22 या वर्षी अर्ज केलेल्या लाभार्थ्यांची प्रतीक्षा यादी त्यांच्यासाठी प्रथम नोंद घेतली जाईल. त्यानंतर 22-23च्या ह्याच्यासाठी यादीतील जे काही शेवटचे लाभार्थी असतील त्यांच्यासाठी हा लाभ यादीतील ज्येष्ठता क्रमांक आणि उपलब्ध निधीच्या अधीन राहून देण्यात येणार आहे.
योजनेअंतर्गत अर्ज केलेल्या लाभार्थ्यांना योजनेच्या वेळापत्रकानुसार वेळोवेळी SMS प्राप्त होतील, त्यामुळं आपला मोबाईल नंबर योग्य द्यायचा आहे. अशा पद्धतीचं हे माहिती ती आहे, तुम्ही वाचून घ्यायचं आहे. त्याच्या परत उजव्या बाजूला इथे तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे की बंधपत्राचे नमुने वगैरे आहेत, ते तुम्हाला कोणत्या पद्धतीचा पाहिजे ते नंतर तुम्ही ते लागल्यानंतर डाउनलोड करून घेऊ शकता. त्यानंतर परत तुम्हाला इथं स्क्रोल तुम्हाला आता ते झूम करून किंवा मोबाईलवर फॉर्म भरत असताना हे तुम्हाला झूम करून वगैरे पाहावंच लागणार आहे. इथं बघा, पाहू शकता 7 योजना आहेत, त्याच्या 7 बाबी आहेत. एकूण ही 34 जिल्ह्यामध्ये राबवली जाते आणि 351 तालुक्यांमध्ये योजना कार्यान्वित आहे. 7 योजना कोणकोणत्या आहेत ते इथं तुम्ही पाहू शकता. राज्यस्तरीय योजना दुधाळ गाई म्हशीचे वाटप असेल किंवा जिल्हास्तरीय योजना शेळी गट वाटप असेल, नंतर जिल्हास्तरीय योजना तलंगा गट वाटप आहे आणि राज्यस्तरीय योजना 1000 मांसल कुक्कुट पक्षी संगोपन आहे. नंतर राज्यस्तरीय योजना शेळी गट वाटप करण्याची आहे, जिल्हास्तरीय दूध गाई म्हशीची वाटप आहे आणि जिल्हास्तरीय योजना त्याच्यामध्ये आहे. अशा 7 योजना दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये. त्यानंतर परत इथं डाव्या तुमच्या उजव्या बाजूला 3 रेषावर क्लिक करून घ्यायचं आहे. इथं तुम्हाला ऑप्शन दाखवले जातील, मुखपृष्ठ, योजनाचा तपशील, वेळापत्रक, अर्जदार नोंदणी. इथं यापैकी तुम्ही वेळापत्रकवर क्लिक करून तुम्ही वेळापत्रक पाहू शकता की 2025-26 वेळापत्रक काय आहे. तर ऑनलाईन अर्ज स्वीकारले तुम्हाला हे 3 मे 2025 ते 2 जून 2025 पर्यंत स्वीकारले जाणार आहेत. त्यानंतर जर पाहिलं तर त्याचं रँडमायझेशन कधी होणार आहे, 3 जून ते 7 जूनपर्यंत. किंवा मागील वर्षी जे काही अर्ज असतील त्या लाभार्थ्यांचे कागदपत्रे अपलोड करणे 8 जून ते 25 जूनपर्यंत होणार आहेत. आणि पशुधन विकास, आदिवासी विकास अधिकारी, जिल्हा पशुसंवर्धन जे काही पडताळणी कागदपत्राची पूर्ण करणार आहे ते 16 जून ते 24 जूनमध्ये. आणि लाभार्थ्याचे मार्फत कागदपत्राची पूर्तता परत कधी करणार आहेत, 25 ते 27 जूनमध्ये. आणि कागदपत्राची अंतिम पडताळणी ही 28 जून ते 30 जून होणार आहे आणि राखीव 1 जुलै 2025 आहे आणि अंतिम लाभार्थी निवड ही जुलैमध्ये होणार आहे. अशा पद्धतीचं हे वेळापत्रक आहे. त्यानंतर तुम्ही इथं खाली आता अर्जदार नोंदणी ह्याच्यावरती क्लिक करून तुमची पहिलं नवीन जर असाल तर पहिलं नोंदणी करून घ्यायची आहे. नोंदणी करून घेत असताना इथं सर्व माहिती पहा की स्टारमधली सर्व माहिती तुम्हाला भरणं बंधनकारक आहे. अर्जदाराचे किमान वय 18 वर्ष पूर्ण असणं गरजेचं आहे आणि एका आधार कार्ड नंबरवरून एकच मोबाईल नंबर तुम्हाला नोंदणी करता येणार आहे, याची नोंद घेण्याची गरज आहे. अर्जदार नोंदणी करत असताना अर्जदाराचा स्वतःचा वापरात असणारा मोबाईल नंबर भरणे आवश्यक आहे, कारण की दिलेल्या मोबाईलवरच अर्जाची सद्यस्थिती वगैरे तुम्हाला पाहता येणार आहे. मोबाईल नंबर एकदा जतन केल्याचा तो पुढील प्रक्रियेत बदल करता येणार नाही, याची सुद्धा नोंद घ्यायची आहे. अर्जदार अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती प्रवर्गातील असल्यास त्याचे जात प्रमाणपत्र असेल का हे तुम्हाला हो किंवा नाही हे तिथं करणं गरजेचं आहे किंवा सादर करणं बंधनकारक आहे.
अशा पद्धतीच्या सूचना तुम्ही सविस्तर तिथं वाचून घेऊ शकता. त्यानंतर मग तुम्ही आता इथं खाली माहिती भरायची आहे. तुमचं जे काही असेल ते माहिती, तुमचं आधार नंबर टाकून घ्या, तुमचं वय किती आहे वय टाका, नंतर तुमचं पहिलं नाव, वडिलांचं नाव, आडनाव टाकून घ्या, लिंग तुमचं पुरुष स्त्री काय आहे ते टाका, मोबाईल नंबर तुमचा अचूक टाकून घ्या, ईमेल ID असेल तर ईमेल ID टाका, नसेल तर काय ऑप्शन आहे. नंतर तुमचा जिल्हा निवडा, तालुका घ्या, नंतर गाव घ्या, त्यानंतर तुमची कास्ट कोणती आहे ती कास्ट टाका, त्यानंतर तुमचं जे काही प्रमाणपत्र नंबर असेल कास्टचा तो नंबर टाकून घ्या, नसेल तर तिथं सोडून द्या. दिव्यांगमधून अर्ज करायचा असेल तर तिथं येस नो करा. परत तुमचं दारिद्र्य रेषेमध्ये असेल तर तिथे येस करा आणि तुमच्या दारिद्र्य रेषेचा काय नंबर आहे ते तुम्हाला पंचायत समितीमधून दिलं जातं प्रमाणपत्र, ते पंचायत समिती घेऊन त्याचा नंबर टाकू शकता. तुमची शैक्षणिक पात्रता काय आहे ते टाका. नंतर तुमच्या ह्याच्यामध्ये तुमच्या ह्याच्यातलं जे काही ही असेल उत्पन्न वगैरे किंवा तुमच्या नावावर जमीन असेल तर ते किती आहे ते टाका. त्याच्यानंतर तुमचं सविस्तर राशन कार्ड नंबर टाकायचा आहे, बँकेचं नाव, बँकेचा अकाउंट नंबर, IFSC code आणि शाखा कुठल्या टाकायची आणि तुमचा फोटो आणि सही अपलोड करा. त्यानंतर तुमच्या राशन कार्डमधले जेवढे नाव असतील, ज्यांच्या नावे अर्ज करतायत त्यांचं राशनमधलं नाव सोडून बाकीच्या व्यक्तींचे इथं नावं तुम्हाला टाकून घ्यायचे आहेत. टाकून घेऊन एक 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 नाव टाकल्यानंतर खाली ॲडचा ऑप्शन येतो, ॲड करायचं, परत दुसरा मेंबर टाकायचा आहे. हे झाल्यानंतर तुम्ही तो फॉर्म सबमिट करून घ्यायचा आहे. तुमची नोंदणी आता कंप्लीट झालेली आहे. नोंदणी कंप्लीट झाल्यानंतर आता परत आपल्याला अर्ज करायचा आहे. तर केलेल्या तिथे अर्जवर क्लिक करायचं आहे. अर्ज करा, अर्ज करा ह्याच्यावरती क्लिक करून परत तुम्ही आता जो आधार नंबर टाकला तो आधार नंबर आणि पासवर्ड तुमचा काय असणार आहे, तर पासवर्ड तुमचे मोबाईलचे शेवटचे 6 अंक असणार आहेत. जर माहीत नसेल तर खाली पासवर्ड विसरला त्यावरती क्लिक करू शकता आणि तुम्हाला इथे दाखवलं जाईल पासवर्ड लाभार्थ्याच्या योजनेसाठी शेवटचे मोबाईलचे 6 अंक आहेत. ते मोबाईलचे 6 अंक तुम्हाला इथं टाकून घ्यायचे आहेत आणि मोबाईलचे 6 अंक टाकून घेतल्याच्या नंतर तुमच्यासमोर परत हे असं सूचना दाखवली जाईल आणि हे तुम्ही भरलेली संपूर्ण माहिती तुम्हाला इथं दाखवली जाईल. ती माहिती व्यवस्थित आहे का तुम्ही चेक करून घ्या. त्यानंतर खाली तुम्हाला इथं कोणत्या योजनेसाठी अर्ज करायचा आहे असं हे दाखवलं जाईल. माझ्या काही योजना ऑलरेडी झालेल्या आहेत, त्याच्यामुळे इथं मला फक्त 2 योजना दाखवत आहे, पण तुम्हाला इथं भरपूर योजना दाखवल्या जातील. त्या योजनेवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर परत तुमच्यासमोर असं दाखवलं जाईल, त्याची माहिती पूर्ण तुम्हाला इथं भरायची आहे. अर्जदार महिला बचत गटाचे सदस्य आहे का, असेल तर हो, नसेल तर नाही करा. त्यानंतर तुमच्या खाली आहे अर्जदार भूमिहीन आहे का, म्हणजे अर्जदाराच्या नावावर जमीन नाही का, असेल हो नाही, हो नाही, हो नाही फक्त करायचं आहे. त्यानंतर तुमचं काय अर्जदार 1 हेक्टरपर्यंत आहे का, 1 हेक्टरपर्यंत असेल तर हो करा, नसेल तर नाही करा. त्यानंतर परत तुमच्यासमोर पुढचा ऑप्शन येईल की अर्जदार ही 1 हेक्टर ते 2 हेक्टरपर्यंतची आहे का, म्हणजे अल्प आहे का, त्याच्यामध्ये असेल तर हो करा. जमीन किती आहे ते क्षेत्र असेल तर तितकं माहिती तुम्हाला काय असेल तर तुमची तुमची जमीन तिथं टाकून घ्यायची आहे.
त्यानंतर जर पुढे पाहिलं तर अर्जदार सुशिक्षित बेरोजगार आहे का, असेल तर हो, नसेल तर नाही. अर्जदार त्याच्या दारिद्र्य रेषेखाली आहे का, असेल तर हो, आणि हो असेल तर त्याचा क्रमांक किती आहे ते क्रमांक तुम्हाला टाकायचा आहे. आणि हे पंचायत समितीमधून प्रमाणपत्र मिळतं, कुणाला माहिती नसेल तर पंचायत समितीमधून घेऊ शकता. त्यानंतर जर पाहिलं तर अर्जदाराचे ह्याच्यामधले जे काही प्रकल्प उभारण्यासाठी भाडेतत्वावर जमीन घेतली आहे का, घेतली असेल भाडेतत्वावर तर येस, नसेल तर नाही. अर्जदाराकडे नंतर जे काही पक्षी बांधकामासाठी असेल त्याच्यात आता काही सविस्तर जागा असतात, म्हणजे 1.5 गुंठा जागा आहे का, असेल तर हो. त्याच्यात एक आणि काही महत्त्वाचे प्रश्न आहेत तिथे तुम्हाला हो नाही करायचं आहे. अर्जदाराच्या कुक्कुटपालन प्रशिक्षण घेतलं आहे का, असेल तर हो, नसेल तर नाही. किंवा अर्जदार स्वहिस्सा भरण्यासाठी स्वतः करणार आहे का बँकेचं कर्ज घेणार आहे, बँक किंवा स्वकर्ज, असं इथं तुम्हाला टिक करायचं आहे. नंतर अर्जदाराचं जे काही प्रकल्प उभारण्यासाठी दळणवळणाची सुविधा वगैरे आहे का म्हणून विचारलं जाईल, तिथं हो किंवा नाही करून घ्यायचं आहे. किंवा मागील 3 वर्षामध्ये अर्जदाराने कुठल्याही योजनेचा अशापैकी लाभ घेतला आहे का विचारलं जाईल, तिथं तुम्हाला इथं नाही करायचं आहे. घेतला असेल तर हो केल्यानंतर तुम्हाला हा अर्ज किंवा तुम्ही ह्या योजनेसाठी पात्र असणार नाहीत, त्याच्यामुळे ते मागील 3 वर्षासाठीच असेल तर इथे तुम्हाला नाहीच असणार आहे. त्यानंतर मग अर्जदाराच्या कुटुंबातील कोणी निमशासकीय, शासकीय नोकरीमध्ये वगैरे किंवा कशामध्ये ह्याच्यामध्ये आहे का असेल तर तिथं नाही तुम्हाला करून घ्यायचं आहे. किंवा 1 मे 2001 नंतर तिसरं अपत्य आहे का अर्जदाराच्या ह्याच्यामध्ये, नसेल तर नाही, हो असेल तर तुम्ही तिथं अर्जदाराच्या प्रक्रियेमधून बाद केले जातात. किंवा या योजनेअंतर्गत माझे प्रकल्प मंजूर झाल्यास किंवा मंजूर दिनांकापासून एका महिन्याच्या कालावधीमध्ये एकदिवसीय सुधारित, म्हणजे जे काही त्यांची मंजूर झाल्याच्या नंतर तुम्हाला हे करणं गरजेचं आहे, त्याचं एक टीक आहे. त्यानंतर इथं खालीसुद्धा काही नियम व अटी दिलेले आहेत, त्या सविस्तर तुम्ही तिथं वाचून घेऊ शकता. एवढ्या संपूर्ण एकाच व्हिडिओमध्ये वाचून दाखवणं किंवा सांगणंसुद्धा योग्य असणार नाही. तुम्ही फॉर्म भरत असताना ते तुम्हाला तिथे दाखवलं जाईल, काळजीपूर्वक वाचून घ्या, त्याचे स्क्रीनशॉट वगैरे घेऊन तिथं पुढे जावरती परत तुम्हाला इथं क्लिक करून घ्यायचं आहे. आणि क्लिक करून घेतल्यानंतर हा तुमचा पहिले तुम्ही माहिती तुमची नोंदणी केली, नंतर हा पूर्ण आता अर्ज सादर केला आणि केल्यानंतर आपला अर्ज झाला का आता हे चेक करायचं झालं तर आपल्याला परत जे काही उजव्या कोपऱ्यामध्येही असतील 3 रेषा, त्या रेषावरती जाऊन परत केलेल्या अर्जवर जायचं आहे. तुमचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे, तुमचा पासवर्ड, मोबाईलचे शेवटचे 6 अंक तो तुम्हाला इथं टाकून घ्यायचे आहेत. आणि टाकून घेतल्यानंतर तुमचं हे प्रोफाईल लॉग इन झालेलं असेल आणि लॉग इन झाल्यानंतर इथं पाहू शकताय की तुमची केलेले अर्ज जे आहे त्याच्यामध्ये तुम्हाला इथं अर्ज दाखवत आहेत, अर्ज दाखवत आहेत, त्याच्यामध्ये तुमचा ॲप्लिकेशन नंबर आहे, तुमचं स्वरूप आहे, नंतर मग बाब काय आहे तुमचं गाई म्हशीसाठी, त्याच्यानंतर पुढे अर्ज पहा किंवा ह्याच्यावरती आहे त्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि हे तुमचा फॉर्म दिसतो, त्याची प्रिंट वगैरे काढून तुमच्याजवळ ठेवून घेऊ शकता. त्याच्यानंतर हे सविस्तर तुमच्याजवळ अर्ज असणे गरजेचं आहे. अशा पद्धतीनं तुम्ही तुमचा अर्ज वगैरे भरू शकता.
असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत असतात. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन दाबून लाईक करायला मात्र विसरू नका, जेणेकरून व्हिडिओ अपलोड करताच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.